यावर्षी महाराष्ट्रात पावसानं सरप्राईज देण्याचं ठरवलंय. मे महिन्यातच तुफान पाऊस झाला आणि एक ऑगस्टपर्यंतच अनेक जिल्ह्यातील धरणांमध्ये पंच्याहत्तर टक्केपेक्षा अधिक पाणीसाठा झाला. Kolhapur आत तर प्रमुख धरणांमध्ये नव्वद टक्क्यापेक्षा अधिक पाणीसाठा आहे. नऊ ऑगस्टपर्यंत पाऊस विश्रांती घेणार असा अंदाज असताना आज Kolhapur जिल्ह्यात मध्यम स्वरूपाच्या सरी कोसळल्या. ढगाळ हवामानासह पावसाच्या धारा आणि अचानक ऊन असं आज दिवसभर वातावरण राहिलं. दरम्यान पूर्व विदर्भ आणि दक्षिण मराठवाड्यातील नऊ जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. तर Kolhapur आत पंचगंगेची पाणी पातळी पंधरा फूट सात इंचावर आहे. आजची Sakal पावसानं झाली. कुंद हवामान आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस यातून दिवसाची सुरुवात झाली. दिवसभरात अधूनमधून ढगाळ हवा आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला, तर मधूनच अचानक कडकडीत ऊन पडायचं. गेल्या चार दिवसात पावसाचा जोर कमी झाल्यानं पंचगंगेची पाणी पातळी झपाट्यानं खाली आली आहे. आज सायंकाळी सात वाजता राजाराम बंधाऱ्यावर पंचगंगेची पाणी पातळी पंधरा फूट सात इंच झाली असून जिल्ह्यातील केवळ पाच बंधारे पाण्याखाली आहेत. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी सात पूर्णांक सात मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. त्यात सर्वाधिक म्हणजे बावीस पूर्णांक पाच मिलीमीटर पाऊस कागल तालुक्यात झाला. गेल्या तीन दिवसाच्या तुलनेत आज पावसाळी हवामान आणि पावसाचा जोर वाढलाय. दुसरीकडे हवामान खात्यानं विदर्भ आणि मराठवाड्यातील नऊ जिल्ह्यांना आज ऑरेंज अलर्ट दिला होता, तर Kolhapur लाही आज अचानक ऑरेंज अलर्टमध्ये समाविष्ट करण्यात आलं. विशेष म्हणजे दोन दिवसानंतर महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढून विजांचा कडकडाट होण्याची शक्यता आहे.